जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली सकाळ आणि सकाळचं पूर्ण काम पण आवरून घेतलेलं आहे मी आणि मम्मीने, आम्ही सगळ्यांनी जेवण पण केलेले होते. तर कसं आता लई दिवसापासून म्हणजे जास्त कामं नव्हते आणि आता कामाची गडबड चालू झालेली आहे. तर मग जेवण पण केले आणि भाऊ गेलेले होते ट्रॅक्टर घेऊन आणि शंभूस पप्पाचं चालू होतं तिकडं. तर उद्या गहू पेरायचं आहे वाटतं, तर त्याच्यामुळं वावर नीट करायचं चालू आहे. रोट्या बिट्या मारायचा होता आज आणि तिकडंच गेलेले गबळ ते पेटावायला. आणि मग शंभूश पप्पांना सकाळी इकडं कांद्याला स्प्रिंकलर चालू केलेलं होतं. तर आता म्हणजे सकाळपासून चालू होतं आणि आता वाजलेले आहेत 10:30. म्हटलं मग स्प्रिंकलरला पलटी मारावं लागन, त्याच्यामुळं मग आज मी एकटीच स्प्रिंकलरला पलटी मारवणार आहे. तर व्हिडिओ शेवट लोक बघा तुम्ही, कारण की एकटी असून पण कसं स्प्रिंकलरला पलटी मारणार आहे, तर एकदा मोटर बंद करावं लागन. आणि चला तर तुम्हाला दाखवतेच व्हिडिओ पूर्ण आणि व्हिडिओ शेवट लोक बघा तुम्ही सगळेजण. बघा, चाललेले आहे कांद्याच्या वावरामध्ये. तर सकाळी मोटर चालू केलेली होती आणि आता मोटर बंद करायची एकदा. बघू किती कांदे भिजलेले आहे, कारण की भरपूर टाइम झाला आता, तर कांदे भरपूर भिजलेले असन. तर हे बघा, इकडं स्प्रिंकलर चालू झालेलं आहे आपलं, सकाळपासून केलेलं होतं आणि आता स्प्रिंकलरला पलटी मारायची होती. तर आता नंतर इकडंच जोडावं लागेल स्प्रिंकलर. आणि सोलरची मोटर चालू आहे तरी पण किती पाणी आहे बघा, कारण की ऊन जास्त पडलं, सोलर पण जास्त पाणी वाढतं सोलरचं. तर बघा, म्हणजे कांद्याचं असं असतं की 2-3 तास झाले का त्याच्यानंतर स्प्रिंकलरला पलटी मारायला होती आणि सकाळी चालू केलेलं होतं, त्याच्यामुळे आता स्प्रिंकलरला पलटी मारायची आहे. आणि आता मी लगेच जाणार आहे मोटर बंद करायला एकदा. तर कसं असतं बघा, विहिरीत म्हणजे लाईटीत जरा मोटर चालू असती ना, तर शंभूच पप्पा त्यांनी पण मला म्हणजे मोटर ते चालू करून नसती दिली आणि बंद पण करायला नसती लावली. पण मग सोलर म्हणलं कसं एकदम सिस्टमनुसार आहे आणि सगळ्यात मेन एकदम साधी सोपी पद्धत. सोलरचं म्हणजे जास्त असं भिवून नसतं. हे बघा, विहीर पण किती फुल भरलेली आहे आपली पाणीनी आणि इकडं आपलं सोलर आहे. आणि आज घरी कोणी नसल्यामुळं मला मोटर बंद करायची वेळ आली आणि सगळ्यात मेन स्प्रिंकलर पण पलटी मारावं लागू राहिलं. बघ, इथं हेच बटन आहे, मोटर बंद केली मी आता आणि स्प्रिंकलर पण बंद झालेलं असन.
तर आता बघा मी किती फास्टमध्ये सगळं स्प्रिंकलर पलटी मारणार आहे. आणि कसं स्प्रिंकलर जरा म्हणजे फक्त पलटी मारायची असले ना, काही टाइम नाही लागत. आणि सगळ्यात मेन आता माहीत होऊन गेलेलं आहे ना लई दिवसापासून स्प्रिंकलर कसं पलटी मारायचं, किंवा आम्ही बघत असतो शंभूच्या पप्पाचं किंवा भाऊचं ते स्प्रिंकलर पलटी मारायला आल्यावर. आणि आता भरपूर दिवसापासून कसं तई गेलेलं आहे, तेव्हापासून एकटीला कामाची सवय लागली, कोणतं पण काम म्हणजे एकटी करायची. आणि त्याच्या आधी कसं दोघी जणी होतो, त्याच्यामुळं मग काही गरज नव्हती पडत जास्त. चला आता आलेले इकडं कांद्याच्या वावरामध्ये. बघा आता आले कांद्याच्या वावरामध्ये आणि आता आपल्याला स्प्रिंकलरला पलटी मारायची मला. हडाय आमचं कुत्रं पण माझ्यासोबतच आलं आणि बरं असतं, कारण कुत्रं जरा सोबत असलं इचू काट्याचं भेव पण नाही वाटत एकटीला. आणि सगळ्यात मेन मग कसं सोबत असलं की एकदम भारी. चला आता मी स्प्रिंकलरला पलटी मारून घेणार आहे. आणि कांदे आत्ताच खुरपलेले आहे, त्याच्यामुळे मग कांद्यामध्ये पण गबाळा काहीच नाही. हे बघा कांदे पण किती मस्त रोपलेले आपले, आणि लालचे कांदे. बघा आता स्प्रिंकलरची मोटर पण बंद केलेली आहे आणि आता स्प्रिंकलरला पलटी देऊन घेणार आहे तिकडं. तर आता एवढं पाईप खोलून घ्यावं लागेल, सगळे गण ते काढून घ्यावं लागेल.
तर स्प्रिंकलरचं कसं असतं बघा, ह्यो खटका असतो आणि खटका जर काढला ना तर स्प्रिंकलरची छडी लगेच निघून जाते आणि खटका जोडला का लगेच म्हणजे बसते पुन्हा. मस्त. तर बघा म्हणजे वड्या पसलाच वावर आहे आणि त्याच्यामुळे मग जी वरची साईड होती का तीच कोरडी झालेली आहे आणि वड्या साईडनं पूर्ण वल्लेचे अजून कांदे, त्याच्यामुळे एकदा छड्या जोडून घेणार आहे आणि नंतर गण जोडणार बघा. बघा म्हणजे अर्ध स्प्रिंकलर बसून घेतलेलं आहे पैप ते आणि आता थोडंसंच राहिलंय, दोन तीन छड्या राहिलेल्या आहे पुढं. तर कसं पहिलीच वेळ आहे माझी पण स्प्रिंकलरची सेट बसायची, तर आता म्हणजे बशील खरं पण काही निष्ठत का काय ते बघावं लागन, कारण की कसं पहिल्यांदाच बसलेलं त्याच्यामुळे भी वाटत आणि चालू मध्ये पाईप बसत पण नाही नंतर. आणि खटक्याचं सगळ्यात मेन असतं असतं खटके लावून घ्यावं लागत नाही तर मग पाईप चालू मध्ये पण निसतं. हे बघा म्हणजे पहिल्यांदाच बस राहिले स्प्रिंकलर, त्याच्यामुळे माहित नाही म्हणजे पाईप माप एखाद वेळेस पुढे येऊन जाते काही पाईप. शेवटचं गण आहे आणि इथं बंद झाकण पण आहे बघा. म्हणजे शेवटचं गण जेव्हा लावितो का आता बंद झाकणाचं गण लावा लागतो, म्हणजे मग पाणी पुढं नाही जात. आणि स्प्रिंकलर आता मोटर चालू करून यावं लागेल मला. चला आता सगळ्या छड्या बसून पण झाल्या आणि आता मोटर चालू करून येते.
तर बघा, स्प्रिंकलरच्या पूर्ण छड्या जोडून घेतलेल्या आहे आणि आता फक्त एकच भ्याव वाटतंय, कारण की छड्या चालू केल्याच नंतर निसटल्या नाही पाहिजे, कारण की छड्या निसटल्याच नंतर मला पण जोडता येते की नाही ते माहीत नाही. आणि सगळ्यात मेन, चालू झाल्याच नंतर डबल विहीर तिकडं आहे, बंद करायला जावं लागन. हे बघा, सगळं स्प्रिंकलर जोडून घेतलं आणि कांदे पण एकदम मस्त आलेले आहे आपले. कांदे खुरपून झालेले होते, त्याच्यामुळे म्हटलं पाणी देऊन घ्यावं आता. चला, लगेच मोटर चालू करून येणार मी. तर बघा, छड्या जोडून झाल्या स्प्रिंकलरच्या आणि आता चाललेले आहे स्प्रिंकलरची मोटर चालू करायला. ऊन पण आता जास्त पडायला लागलं, कारण की पाऊस आणि ते आता बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे उन्हाळा चांगला. तर बघा, आलेले आहे सोलर पैशी, तर मोटर चालू करायला. तर बघा, हे मोटरचं बटन आहे आणि आता आपली मोटर चालू झालेली आहे सोलरची. यंदा पाऊस लय, त्याच्यामुळे विहिरी पण बघा किती फुल भरलेलं आहे पाण्याने. बघा, मग सोलरची मोटर चालू केली मी, पण अजून गण काही म्हणजे उडायला नाही लागले. तर बघा, आपली स्प्रिंकलरची मोटर चालू झालेली आहे. बघा, म्हणजे पहिलीच बार होती मोटर चालू करायची आणि धाक होता मला की गण गुतत आहे काय, कारण की पहिल्यांदाच स्प्रिंकलर बदलला, त्याच्यामुळं असं वाटत होतं छड्या पण निघत आहे काय, पण एक पण छडी निघलेली नाही आणि स्प्रिंकलर पण एकदम भारी उडायला लागलेले आहे. तर बघा, शेवटच्या गणा लोक एकदम मस्त गण उडू राहिले आणि एक पण छडी निघली नाही, त्याच्यामुळं भारी वाटलं आणि पहिल्यांदाच बदलला त्याच्यामुळं. बघा, आता मोटर पण चालू केली आणि आता 2-3 तासानंतर यावं लागन मोटरचं स्प्रिंकलर बदलायला. चला, आता मी चाललेले आहे घरी, तर घरी जाते. आणि सकाळी म्हणजे सकाळचं पूर्ण काम आवरलं होतं, पण भाऊन ते गेलेले होते ट्रॅक्टरवर आणि शंभूचे पप्पा पण गेलेले तिकडे गहू पेरायचं आहे, त्याच्यामुळं तिकडचं वावर नीट करायला. आणि इथं घरापाशीच रोप टाकलेलं आहे त्या दिवशी आम्ही, त्या रोपाला पण उद्या पाणी द्यायचंय.